नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता बघा, आम्ही संध्याकाळी रायगडवरून आलो. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच आहे. तर टायगरचे पाय खूप म्हणजे खूप दुखले असतील असं मला तरी वाटतंय, कारण पूर्ण रायगड तो फिरलेला आहे. म्हणून त्याचे पाय आता गरम पाणी मस्त घेतलंय आणि त्याचे पाय थोडे शिकवून काढते आणि त्याला पण चांगलं असं जरा गरम गरम पाण्याने पुसून काढते, है ना, म्हणजे बरं वाटेल त्याला पण. चला, बरेच जण म्हणत होते मला, ताई त्याचे पाय खूप दुखले असतील. तर बाबल्याचे खरंच पाय दुखले असतील. बाबल्या, आता याच्यात पाय कसं काय करायचं, फडक्याने पुसूया आपण. हा, त्यात पाय
त्याच्यात टाक पाय.
पाय कसं टाकू त्याच्यात?
मग त्याला उभं कर.
नाही ना, हे बघ, हे बघ किती बरं वाटतंय त्याला, आहे ना.
मग
गरम आहे पाणी.
हा, लय मस्त.
गमेलाच घ्यायचं ना पाणी त्या स्टीलच्या.
कुठल्या? अरे त्याच्यामध्ये ये ना. हा ना, आण ना, आणाय पाहिजे होतं गमेला.
हा मग
आण बरं बरं.
पागल झाली.
अरे, आणि मी थोडंसं हे पण केलं ना, गार पाणी पण टाकलं त्याच्यामध्ये. बोलू वाटतो ना बाबुलीला, ना बाबुलीला. हा, पाय नंतर पुसू आपण, पहिले तोंड पुसून घेऊया. हा, तोंड पुसूया पहिले.
धर.
नको काय बोलूच, राहू दे तसं.
अरे नको.
आता त्याच्यात नंतर ठेवू. थांब जरा, पुसून घेते जरा तोंड त्याचं. हा, बरं वाटतं त्याच्या डोक्याला. हे बघ, गरम गरम आहे ना, बरं वाटलं ना बाबुली, जरा फ्रेश वाटेल आहे ना चकुल्याला माझ्या. फिरला लय, त्यांनी उडी मारली ना वरून तिकडून, ते त्याच्या पायाला मला हा ना, मला वाटलं लागलं का काय त्याच्या पायाला, तीच भीती वाटलेली.
ते त्या पायाला लागलं.
जरा गरम बरं वाटेल ना दागुडीला. टायगरचं आम्ही ना रायगडला जाताना व्हिडिओ बनवलेला, टायगरला गाडीतून खाली सोडायचं म्हणून. तर माझ्या एका सबस्क्रायबरने मला सांगितलेलं की काकी असा एक व्हिडिओ बनवून बघा ना, टायगरची रिॲक्शन काय असेल ते बघा, म्हणून तो बनवला. पण आता कसं आहे, जे नवीन नवीन आहेत ना आपल्या चॅनेलवरती त्यांना माहीत नव्हतं, तर ते लय मला अशा वाईट वाईट अशा कमेंट आल्या. तर असू द्या, मला काही राग नाही, कारण मला माहिती, त्यांना माहिती नाही आहे की टायगरला मी किती जीव लावते ते ना. आणि टायगरला असं मी सोडणं शक्यच नाही आहे. माझ्या पोराला मी असं सोडून जाणारच नाही. त्याला सोडण्यासाठी मी एवढ्या लांब त्याला गाडीतून घेऊन नाही आलेली. त्याची फक्त एक रिॲक्शन बघायची होती. आणि त्या रस्त्यावरती ना कोणीही नव्हतं बरं का. तो रस्ता एवढा अनोळ म्हणजे सुमसाम रस्ता होता, तिथे गाडी क्वचितच यायची, एक 15-20 मिनिटांनी एखादी गाडी आली तर यायची, एवढा तो सुमसाम रस्ता होता. म्हणून मी बोलली चले असा एक व्हिडिओ बनवून बघूया, टायगरची काय घालमेल होते ते बघूया.
मागची पाय जरा नीट शेकव.
जरा कडकडीत ठेवायला पाहिजे होतं रे. मी म्हणलं नको जास्त हे होईल म्हणून. तर त्या व्हिडिओला बरेच अशा मला कमेंट आल्या, मला काय वाईट नाही वाटलं, असू द्या. आणि त्यांना पण काळजी होती, त्यांना वाटलं असेल की खरंच ही बाई अशी करत असेल ही या कुत्र्याला, पण मी तसं करत नाही, टायगरच्या बाबतीत तरी नाही. आम्ही 1 मिनिटाचा व्हिडिओ फक्त शॉर्ट व्हिडिओ बनवायचा होता, रीलसाठी नव्हता. पण माझ्या सबस्क्रायबरांनी जर मला सांगितलं की काकी असं व्हिडिओ बनवा, ताई असं व्हिडिओ बनवा, तर मी त्यांची फरमाईश पूर्ण करत असते, असं त्यासाठी तो व्हिडिओ बनवलेला. तर कृपया कोणीही वाईट कमेंट करू नका आणि वाईट वाटूनही घेऊ नका. है ना बाबल्याला, बाबल्याला अशी शोलणारच नाही ना बाबुली पप्पू दे, असे नाही शोलणार माझ्या बाबल्याला, असं मी कसं सोडून जाईल टायगरला. तुम्हाला तर मी म्हटलं टायगरसाठी मी काहीही करेन. टायगरला सोडायसाठी आणलंय ना, आणलं ना बाबुली, शोलायला ना आणले ना, है ना. आता त्याच्या पायाला तेल पण लावणार आहे मी थोड्या वेळाने झोपताना. आता नको, आता जर लावलं ना तर तो घरभर घरभर सगळा तेलच होईल. उभा राहा, उठून उभा राहा, उभा राहा.
नको, राहू दे ना.
नाही इकडच्या साईडला पुसते ना जरा, तिकडून पुसूया जरा. हा बरं वाटतंय त्याला पण जरा, खूप खूप दमले जरा. गरम गरम आपण कसं आलो की आपल्या अंगावर गरम पाणी घेतलं तर आपल्याला बरं वाटतं, तसं त्याला पण बरं वाटेल ना. माती बीती सगळी उडाले त्याच्या अंगावर. बाबू मामाने बघ घमेला आणून दिलं, त्याच्यात थोड्या वेळाने बाबू थोडे दुसरा मी दुसरं गरम पाणी ठेवते आहे ना, ह्याच्याने आता पुसून घेते, मग नंतर त्याच्यात ठेवते ते जरा पाय, मग त्याला बरं वाटेल.
हम्म. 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 पुसून घे शकतो.
तर जरा पुसून घेते जरा. अख्खा रायगड किल्ला फिरलाय, फिरून फिरून आलाय पोरगा. शिवनेरी तर किती हे होत आहे, तरी रोपवेनी गेलो आपण, है ना.
लय मोठा आहे ना किल्ला.
हा मोठा आहे, फिरणं शक्य नाही, तरी अर्ध्या रस्त्यात मी त्याला हे केलं, ठेवून दिलं आईकडे. तुम्ही बघितलंच, त्याला सोडून आली, म्हणलं नको जास्त पुढं न्यायला, कारण त्याला एवढी चालायची सवय नाही एकतर, आणि आपण तो चालतोय म्हणून काय किती चालवत नाही राहायचं. पाणी बघ किती घाण झालं, एवढी माती होती त्याच्या अंगाला. त्याला पण जरा बरं वाटेल. तू तिथून उली कशाला मारली बाबुली, उली कशाला मारली? तुला उली मारायला कोणी सांगितलेली? हा आता बरं वाटेल जरा गरम गरम पाणी बघ, तो पण बरं वाटतंय त्याला, मस्त म्हणतोय.
थांब बाबू जरा, थांब जरा, थांब, हिचे पाय शेकव जरा, पाय शेकव जरा, थांब. नाही चटका लागत सोन्या. हे बघ जरा शेकू दे ना पाय तुझे, बरं वाटतंय ना तुला? हे बघा टायगरची मी आता मस्त गरम गरम पाण्यामध्ये, म्हणजे एकदम हे नाहीये.
घसा बसलाय हे खाऊन
थांब, इकडचे मागचे दोन पाय थांब, मागचे पाय
आलो आईकडे. जनाबाई.
ठेव, ठेव इथं.
जनाबाई मोरे.
गरम गरम पाण्यामध्ये जरा बरं वाटेल ना, रक्तस्राव चांगला राहतो. थांब. तर असं टायगरचे आता पाय मस्तपैकी मी गरम गरम पाण्याने शेकवले. मगाशी पुसून घेतला, आता गरम पाण्याने शेकवून घेतले.
रायगडला गेलेलो रायगडला गेलेली.
आईचा फोन आलाय, आई सांगते कोणाला मी रायगडला गेलेली.
रायगडला गेले त्या कशाला?
चला जेवण वाढलंय आता. टायगर बसलाय माझा तिथं आईच्या बाजूलाच. आणि जेवणामध्ये आज आहे शापूची भाजी, लोणचं, भाकरी, पापड, डाळ भात आणि ही आहे मच्छी.
बापरे.
कुठे गेली मच्छी भाजी?
बरं.
अरे मच्छी कुठे गेली?
ती बघ.
ही आहे सुके मासे बारीक.
बारीक मासे. सुके नाही, ओलेच.
मग चला आता जेवून घेते मस्तपैकी. भूक लागलेलं आहे आणि दमलोय पण आम्ही फार. कधी जेवतो आणि कधी झोपतोय असं झालंय. या शापूची भाजी मस्तपैकी. गावचे आईच्या हातचे बनवलेले पापड, हा उडदाचे पापड पण आहेत आणि हे तांदूळाचे पापड. मस्त. चला जेवण करून घेते. टायगर इथं काय करतोय? आईचं चाललंय नाश्ता, मला पण दिलाय नाश्ता इकडं.
बसलाय कपात.
आई तू ए बाबू तू काय करतोय?
हा, आज आमचं देणं द्यायचं आहे.
पाजवतोय?
आज आमचं देणं द्यायचं आहे ना शेतावर.
हा हा,
हं.
खऱ्याला पाजवतोय.
हा, ही पौर्णिमा असते ना, तेव्हा आम्ही शेतावरती देणं देतो.
अच्छा, म्हणजे आज पौर्णिमा आहे आणि उद्या हा नारळी पौर्णिमा.
कोंबडा. आज पौर्णिमा, उद्या रक्षाबंधन आहे ना.
अच्छा अच्छा, हा म्हणजे
हा, नारळी पौर्णिमा. मग ते आम्हाला द्यावा लागतो. आणि एक चैत्र पौर्णिमाला.
हा म्हणजे देणं असतं, म्हणजे काय देण्याला काय द्यायचं?
हा, असं वर्षातनं दोनदा. कोंबडा.
कोंबडा जाऊन द्यायचा तिथं.
कोंबडा, नारळ.
अच्छा.
तिथं भात न्यायचा दोन मोठे बनवून.
हा,
हा, तिथं रांगोळी घालायला न्यायचा, साखर न्यायचं. आज राखी आहे ना, तर तिथं पण राखी तिथं.
घरातच
हां, तिथं ठेवायची.
ठेवायची राखी पण.
हां.
हा,
हां, ते आपला काय राखी असं नाही, धाग्याचा एक करून नेला ना तरी चालतो.
तरी चालतं काय? अच्छा, पण ते शेतामध्ये देवस्थान वगैरे असतात ना पूर्वीच्या काळापासून, जे कोकणातील लोकांना तर सगळ्यांना माहितीच असेल, जे जिथं जिथं देवं असतात त्यांना तिथं तिथं त्यांचं देणं असतं काय ते द्यावं लागतं.
हां, पण तिथं द्यावाच लागतो. बाबा.
तर त्यासाठी हा आता इथे
भात करतोय.
धार करतोय, पण इकडच्या भाषेमध्ये बोलतात पाजवतोय. खरालं पाजवतोय, याला खराळ बोलतात, खरालं.
खराळ.
खराळ बोलतात आणि ते खराळ पाजवतोय तो. तर बघा त्याच्याकडे किती सामान आहेत, ते दगडी कसल्या कसल्या धार करायला है ना. आणि पाणी बिणी नाही टाकत त्याच्यावर?
नाही, ती सुकी धार.
सुकी धार काय? अच्छा.
सुकी धार चांगली येते.
तर मित्रांनो, आज आपण बघूया यांचं कोकणातील, म्हणजे मी तरी कधी, मी लहानपणी माझ्या वडिलांबरोबर एक दोनदा जायची शेतावरती, तेव्हाचं आहे थोडंफार लक्षात, पण आता कशा पद्धतीने करतात
बघ ग आलेला.
चांगले आले.
ते तुम्हाला मी नक्की दाखवते. हा, तर जाणार आहे मी आईबरोबर देणं द्यायला.
नको ना करू. मग हे जरा धुवायला पाहिजे.
तर बघूया चला काय देणं देणं असतं ते.
गंज पकडले त्याने.
कोकणातील ही पद्धत, पारंपरिक पद्धत काय आहे ती बघूया चला.